बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
चांग भले. जय बाळू मामा.
सर्वांनी हात वर करा, जोरदार टाळ्यांचा गजर करा. बेलमाची गावात बाळूमामांचा भंडारा उत्सव चालू झाला आणि आदमापूरचा बाळूमामा भंडारा टाकत या ठिकाणी गजर झाला. तर बाळूमामाच्या नावाने चांगला असा गजर करायचा आहे आणि आपल्याला आनंद झालाय. दर महिन्याला दर अमावस्याला भंडारा यात्रा चालू झाला. सर्वांनी माझ्या पाठीमाग बाळूमामाच्या नावानं म्हणल्यानंतर चांगलं गजर करायचं आहे. एका तालात एका सुरात बाळूमामाचं नाव मुखात घ्यायचंय. बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
चांग भले.
बोला बोला सिद्धनाथाच्या नावाने.
चांग भले.
जय बाळूमामा.
जय बाळू मामा.
ब्रह्मानंदी वाजली टाळी, कोण देहा ते सांभाळी, असा परमात्मा परमेश्वर असा सद्गुरु संत बाळूमामा. ओट्या खाली बस, खाली बस म्हणल्यावर खाली बसायचं.
तर दोन मिनिटं आपण नामस्मरण करूया. जे भगवंताला सुख स्वर्गात भेटलं ना, या पृथ्वी तलावर मेंढी माऊलीच्या रूपानं जगाचं कल्याण करण्याचं सुख या धरती मातेवर या बाळोमाला भेटलं. कारण तुमच्या आमच्यात मुख्या प्राण्यात मेंढी माऊलीत सर्व चराचरात जीव एकत्र आहे आणि त्यामध्ये भगवंत आहे. माणसातला माणुसकी निर्माण करणं हे भगवंताने शिकवलं आणि भंडारा हा उत्सव कार्यक्रम चालू झाला. जिथं माझी बकरी जाईल, मेंढी माऊली जाईल, त्या ठिकाणी धनधान्य समृद्ध येईल असा भगवंत बाळोमा शेषाचा अवतार, शिवशंकराचा अवतार. गेल्या अवतारात लाखो हजार मुख्या प्राण्यांचा सांभाळ केला. या अवतारात मामांनी सांगितले कितीतरी जीवांचा उद्धार करणार. फक्त जिथं माझी मेंढी माऊली, ज्या ठिकाणी मेंढी माऊली आहे, ज्या ठिकाणी माझा मेंढका आहे, ज्या ठिकाणी माझा भक्त आहे आणि ज्या ठिकाणी माझी भक्ती, त्या ठिकाणी ते गाव संपूर्ण सुखात राहिल्याशिवाय राहणार नाही. ही ताकद आपल्या बाळोमाची. तर आपण दोन मिनिटं नामस्मरण करूया. सर्वांनी माझ्या पाठीमागे नामस्मरण करायचे, कारण कोणत्याही कार्याची सुरुवात श्री गणेशापासून केली जाते आणि ते काम पूर्ण होतं. तर इथं कुणी सर्वांना नियम व सूचना, गडबड गोंधळ करायचा नाही. आणि महिला बाई भक्तांना सूचना आहे, प्रवचन झाल्यानंतर आरती लावायची, बरं असू द्या माहिती नाही. तर दोन मिनिटं आपण नामस्मरण चालू करायचं आहे. नामस्मरण केल्यानंतर प्रवचन होईल, नंतर या ठिकाणी आरतीचा लाभ सर्वांनी घ्यायचा आहे आणि आरती झाल्यानंतर भंडारा उत्सव, या ठिकाणी भंडारा महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. तरी सर्वांनी या ठिकाणी सर्व कार्यक्रमाचे शांततेत आणि आनंदात या ठिकाणी सहकार्य करायचंय. सर्व काही कार्यक्रम सर्वजण उरकून आलेला आहात, त्यामुळे गडबड गोंधळ अजिबात करायचं नाही. कारण इथं मामांनी सांगितलंय प्रवचन तास ते पाऊण तास, काय रात्रभर नाही, आणि आरती अर्धा ते पाऊण तास, दोन तासात कार्यक्रम ओके होतो. आपण घरी निवांत.